एका बाजूनं योग दिन आयोजित करणाऱ्या सरकारच्या व्यायामशाळा पांढरा हत्ती ठरत असल्याचं पालये पेडणे इथल्या प्रकारानं समोर आलंय. या व्यायामशाळेला प्रशिक्षक नसल्यानं युवक स्वतःच हव्या त्या पद्धतीनं व्यायाम करतायत. शिवाय या व्यायामशाळेतील साहित्यही मोडकळीस आलंय. त्यामुळे इथल्या युवकांनी संताप व्यक्त केलाय.
तो दाखवतो.
8 दिसांनी
हो आमचो बेंच जो आमी चेस्ट प्रेस मारता हो हांगासून मोडलेलो. जेन्ना फर्स्ट एटामाकूच बॉडी बिल्डर येयलेले तेंच्यांनी सांगलेलो हो फॉल्टी मशिनरी म्हणून. तेच्या उपरांत तेंच्यांनी हांगा येवन एकदांय पळोवंक ना आनी हे सिटां हांगासर सारकी फाटलेली आहा. ओके, ते एक्चुली तेंच्यांनी वयर मारूंक जाय आसली भिंतीक खिळे मारून, ते तेंच्यांनी मारूंक ना आनी हे आमकां दोरयेन बांदचें पडलें. तेंच्यांनी बांदूंक ना म्हणून आमकां दोरयेन बांदचें पडलें. आयज ही परिस्थिती आयज येयलेली आमचेर. दुसरें म्हटल्यार हे ते संडासाचे धुवपाचे आमकां प्रोवायड करतात, पूण तांकां मेंटेनन्स जायना. वर्सान एकदां येना, 5 वर्सां धाडून दिल्ले ते तशें आहा. तेच्या उपरांत ते एकदां हांगासर येवंक ना. तशेंच हांगासर हो बेंच तुमी पळोवंक शकतात कितें जाल्लेलो आहा. ह्या बेंचाची हालत तुमी पळयात. हेचेर जर कोण जीम मारीत जाल्यार ताका मेजर इंजुरी जावपाचो शक्यता आसा. ओके, नेक्स्ट हे डंबल, डिफरंट डंबल्स आहा. ओके, सो हांगासर डंबल तेंच्यांनी 10 दिले आमकां, डायरेक्ट 20 दिले आनी 15. म्हाका सांग, न्यू बिल्डर येयलो समज, भुरगो येयलो समज मारपाक जाल्यार तो को मारतलो, स्टार्टअप को करतलो? मदीं हेंचे डंबलूच ना, 12:30चे डंबल ना, 7:30चोय डंबल ना. ओके, नेक्स्ट हो आमचो बेंच, हो जाता incline and decline. Okay, so हो कंप्लिटली हालता, हो पळोवंक शकता तुमी, कंप्लिटली हालता. सो 5 वर्सांनी तेंच्यांनी एकदां तरी हो येवन पळोवंक जाय आसलो न्हू. हेची कंडिशन तुमी पळयात कशी हालता ती, पयल्या कशी हालता ती. Is very risky, सामको रिस्की. हेचेर मारप म्हटल्यार सारकें कोणाचें मरण. हांव जर फटींग उलयता जाल्यार तेंच्यांनी सुद्दां येवन चॅक केल्यार जाता. हो बेंच पळयात, सारको रिस्की हो बेंच. ओके, हो आमचो जावन आसा जीम टायमींग, हो गव्हर्मेंटाचो टायमींग. हांगा ते इन्चार्ज आहा कोण, तेणी हांगासर सायन मारली आनी तेणी डेट बरयली हांगासर. हो morning time 6:30 to 8:30 हो टायमार काय तो येयना. हे टायमार मॉर्निंग टायम आमचे जीम बंद आसता. तो जो कोण आहा तो हांगा दवरला तो पाता. आतां म्हाका सांग, 5 ते 8:30 हो गव्हर्मेंट टायमींग जालो? जावं शकना न्हू. हो गव्हर्मेंट टायमिंगूच न्हू. जीम केन्ना मारप आसता? मॉर्निंग मारप आसता काय सांजे मारप आसता? हेल्थाक सांजची ही 5 ते 8, 8:30 सांजची, ह्या सांजेच्या टायमाक येता आनी सकाळचो तो येयना. म्हणल्यार तो घालिना तेका कोण इन्चार्ज हांगासर आहा न्हू, सदा सावळ देसाय, तो घालिना. ही पळय तेजी सायन आहा, पालयेम जीम पेरनेम. आनी ही एक्चुली डॉक्टर बी कितें सांगता, सकाळचो जीम मारा, पूण आमचे जीम हांगा 5 ओपन, 8:30 बंद जाता. This is a government timing.
आयज ना.
आसा तो भायर आहा.
खंय आहा?
तो रेगुलर येता, तो भायर भायर रावला.
खंय.
ओके, ट्रेडमील आनी हो इलेक्ट्रिकल, हो चालू आहा, हो चालू आहा. हो गेली 5 वर्सां जाली मोडलेलो आहा. 5 वर्सां हो मोडलेलो आहा, पूण तेंच्यांनी एकदां येवन पळोवंक ना हांगासर की कितें बाबा दशा आहा. म्हाका अशें दिसता की गव्हर्मेंटान ते एम्प्लॉई आपले दवरलेले आसात, पूण तेंच्यांनी ते आपलें काम हांगासर करिना. हांव गव्हर्मेंटा कडेन रिक्वेस्ट मागता की तेंचे जे हे स्पोर्ट्साचे जे इन्चार्ज तेंच्यांनी दवरले न्हू, ते खरेंच काम करतात की ना हें तेंच्यांनी पळोवंक जाय आसलें न्हू. कोण मारता तो गेली 5 वर्सां जाली तेंच्यांनी हांगा पळोवंक ना. 5 वर्सां हो बंद आहा हो जीम, हो ट्रेडमील. हो चेस्ट प्रेस, हो फॉल्टी मशिनरी एक्चुली. हो एक सायडूच लागता चेस्टाक, हो हे सायडीचोच लागता, हे सायडीन लागत ना तो चेस्टाक. खुबशे जाण भुरगे म्हणटा हो सारको मशिनरी न्हू. सो हितून हार्ट इंजरी बीन जावं शकता. ही तेंच्यांनी कॅर घेवंक जाय आसली, पळोवंक जाय आसली येवंक न्हू. तशेंच आमकां तेंच्यांनी हे बऱ्यांतले बरे मशिनरी म्हणटात ते बायसेप मारतात ते मशिनरी तेंच्यांनी आमकां प्रोवायड केल्लेले आसा, पूण तेका तेजें धड कांयच ना. पळोवंक गेल्यार जाग्यार तेजें कांयच ना. हो पळय, आख्खो मोडलेलो आहा, तेजो केबल हांगासर तुटोन पडलेलो आहा. फाटीं जेन्ना ते येयल्ले मेंटेनन्साक तेन्ना तेंच्यांनी सांगलेलें आमकां की हो तुमकां करून दिता. तेजेर 2 वर्सां जालीं, येवकूच ना. करून दिता, करून दिता. हो हाडलेलो एक्चुली तेंच्यांनी, पूण स्टॉकान मारून दवरलेलो. तेन्ना आमकां हांगा जेन्ना जीम शिफ्ट जालें तेन्ना दाखयलो तेंच्यांनी आमकां. तेज्या पयलीं घालूंकच नासलो आनी आतां घातलो तोय बीन अर्दवट घातलो. तेज्या अर्दें सामान हांगा आसा. हे डिफरंट बेल्ट, तो बेल्ट काड. हे गव्हर्मेंटान आमकां प्रोवायड केल्लेले. तेज्या उपरांत गेली 5 वर्सां आमी हे यूज करतात. अक्षरशः आमी हे यूज करून करून अक्षरशः थकले. तेज्या उपरांत ते आमी शिवले, हे बेल्ट आमी शिवले, शिवोन यूज केले तरी आयज 7 वर्सां जालीं, 7 वर्सां जालीं जाल्यार तेंच्यांनी आजून आमकां प्रोवायड करूंक ना. हे back belt, actually back belt, हे बॅकाचे बेल्ट ते एक्चुली बॅक सपोर्टाक बरें पडटा, कित्याक कण्याक मार बसोंक जायना म्हूण ते बेल्ट आसता, तो हो घालप आसता. फायनली कितें केलें आमी, हो बेल्ट आमी आमचे पयशे काडून हाडलो आनी आनी एक हाडपाक आहा, तेका लागून आमी कंट्रिब्युशन लिस्ट थंय मारलेलें आसा. कंट्रिब्युशन लिस्ट मारलेलें आहा, कित्याक हांगा कोण कॅर घेयना न्हू. बॅक म्हणल्यार मेन पार्ट आमचो बॉडयेचो. एक एक्सटेन्शन, लेग एक्सटेन्शन म्हटल्यार हे आमच्या पांयाचे मशिनरी. म्हाका सांग, हे असली हेजी अवस्था, ही कोणी मारप म्हणून, कसो म्हणून मारतलो? ही मशिनरी कशी म्हणून मारप तेंची? हें कितें म्हणून, हें कितें? सो हितून सुद्दां लेग्स इंजुरी जावं शकता. ही तेंच्यांनी गेली 5 वर्सां जाली काय येवन पळोवंक ना. डिफरंट म्हटल्यार ही फॉल्टी मशिनरी. तूं जेन्ना हें मारता न्हू तेन्ना हे फाटले बॅकाक लागता, तेन्ना बरें दुखता आमकां. तेन्ना खूब फावटी सांगलें हे फॉल्टी मशिनरी दिवं नाका म्हणून, तेन्ना तेंच्यांनी आयकोंक ना. बार दिसता तुमकां, तो आमी आमच्या पयशाचो तयार करून हाडलेलो आसा. आमी पयशे मोडले आनी आमी केलो तो तयार, कित्याक स्कॉट मारपाक नाल्यार जायना. हेंच्यांनी कांयच दिवंक ना, स्टँडूय दिवंक ना आमकां.
स्टँड तरी प्रोवायड करूंक जाय आसलें, तेंय दिवंक ना तेंच्यांनी आमकां. सांग आतां हांव गव्हर्मेंटाकूय विचारता, आत्तां आमी तुमकां वेट मशीन दाखयलें, जो स्पोर्ट्स मिनिस्टरूय आहा, सीएमाकूय हांव विचारता की कितें वेट आहा म्हणून हेच्यार तुमी सांगा, तुमी पळयल्यात वेट, म्हाका प्लीज रिक्वेस्ट आहा तुमी हांगासर आमकां वेट सांगपाचें. वेट मशीन प्रोवायड केला. पयलो जेन्ना बॉडी बिल्डर येता तेन्ना ताका वेट लॉस वेट गेन आसता, तो खंयच्या एंगलान म्हणून आपले वेट पळयतलो आनी वेट लॉस करतलो. डिजिटल दिल्यात तुमी कितें फायदो म्हणून तो. नेक्स्ट तुमी हांगासर येवन पळोवन तें हें करूंक चेंज करूंक जाय आसलें न्हू, तेंय करूंक ना. ही बॅगाची पुली, बॅगाची पुली हेचो केबल तुमी पळोवंक शकता. केबलाक हांगा अक्षरशः टेपी मारलेले आसा आनी फाल्यां हो तुटत आनी कोणाक मेजर इंजुरी जायत हो पळय केबल, हो केबल तेंच्यांनी आमकां दिलो. गेली 7 वर्सां जाली केबल होच यूज करतात आमी, पूण आजून तेंच्यांनी आमकां न्यू केबल प्रोवायड करूंक ना. आतां हितूसून मेजर इंजुरी जायत जाल्यार हेका जबाबदार कोण? हांव गव्हर्मेंटा कडेन रिक्वेस्ट करता की तेंच्यांनी आमची हांगा ही जी परिस्थिती आहा जिमाची ती पळोवन आमचो जीम SAG under व्हरपाचो आनी ते बऱ्या पैकी आमकां हांगासर दुसरो जीम दिवपाचो. ही आमची सायकल तशी एज पर जीम ही गेली 5 वर्सां हांगासर रडटा आनी 5 वर्सां ही 7 वर्सां हांगासर बंद आहा, कित्याक तेंच्यांनी येवन पळोवंक ना, कनेक्शन ताका दिवंक ना. भुरगो येता बेश्टे वॉर्मअपा मारतलो आनी कितें करतलो, सॉकेटाय दिवंक ना तांकां. फक्त आमी कितें मागलेलें तेंच्या कडेन की आमकां पयलीं तुमी मेंटेनन्स दिया, तेच्या उपरांत आमी स्लोली इक्विपमेंट हाडया. तेंच्यांनी आमकां 7 वर्सां मेंटेनन्स दिवंक ना, तेंच्या कडल्यान आशा कसली करतलो की तुमी आमकां इक्विपमेंट दितले म्हणून? जावंक शकना न्हू. जे तांकां मेंटेनन्स घेवंक जायना ते इक्विपमेंट कितें म्हणून दितले आमकां? आमी तांकां लिस्टूय दिलें, कितले फावटी लिस्ट पावयलें. आमचो सरपंच गेलो तेज्या कडेन आनी म्हटलें ताका की आमकां हें जाय, टायमींग चेंज कर तुजो एक आनी आमकां जीम इन्स्ट्रुमेंट जाय. तो कितें म्हणलो, आपल्या एक स्पोर्ट्स मिनिस्टरा कडेन उलोवचें पडटलें, सीएमा कडेन उलोवचें पडटलें. म्हाका एक सांग, मेंटेनन्स घेवपाक तुका दवरला न्हू, तूं पयलीं घे न्हू मेंटेनन्स तेचो, मागीर तूं वच सीएमा कडेन उलोवपाक न्हू. म्हाका सांग मेंटेनन्स घेवपाक. आनी अशीच मागीर गव्हर्मेंटा कडेन रिक्वेस्ट आहा आनी स्पोर्ट्स मिनिस्टरा कडेन की हो जो बिलो स्टाफ आहा, जो स्पोर्ट्साचो बिलो स्टाफ आहा, की हो खऱ्यांनीच काम करता की ना. तुमकां कळ्ळें आसतलें हे खऱ्यांनीच काम करता, बिलो स्टाफ आहा ते करता की ना हें आतां तुमकां कळ्ळें आसतलें. तो पूण खऱ्यांनीच काम करता की ना हेजेर मातशें गव्हर्मेंटान पळोवपाचें.
हांगासर आतां आमकां कोच ह्यो असो ना, म्हटल्यार इन्स्ट्रक्टर असो कोणूच ना. सो आमी मागणी करता की जेन्ना पयलीं हांगासर जीम स्टार्ट जाल्लेलें, पयलीं एका जाग्यार आमी आसलेले इस्कॉलान, थंयसर आमकां इन्स्ट्रक्टर एक दवरलेलो आनी आनीक तेच्या अंडर एक मनीस दवरलेलो. तांकां ऑलरेडी गोवोरमेंटान म्हटल्यार हांगासर काडलेत, तेंचो जॉबूच काडून घेतला. ते आमी मागणी करता की कोण तरी आमकां असो इन्स्ट्रक्टर दियात की सकाळ सांज हांगासर येवन आमकां इन्स्ट्रक्ट करपी, की जेणे करून आमचे भुरगे तयार जावन खंय तरी स्पोर्ट्सान फुडें नांव करतले.
म्हणून तांकां एक तर पेमेंट सॅलरी अशी बरी दिवन तरी तांकां हांगासर फिक्स करपाक जाय की कंटिन्युअसली ती येवपाक जाय, अशी तेंची हे करपाक जाय. मागीर आमकांय बरें दिसतलें की बाय चान्स कितें इंजुरी जायत जाल्यार आमकां कितेंच अशें ऑप्शन ना की कितें म्हूण करतलो तो इन्स्ट्रक्टर. सांगूंक तरी शकता की बाबा हे मारल्यार तुमकां अमकी इंजुरी जावंक शकता, तो कितें तरी तेंच्यार एक्शन घेवंक शकता की बाबा ती मारूंक नाका, ती एक्सरसायज मारूंक नाका, तुमकां कितें तरी जावंक शकता म्हणून सांगूंक शकता. ते आमकां सांगपी कोण ना. म्हणून आमी सरकारा कडेन मागणी करता की आमकां बेगींतल्या बेगीन हांगासर इन्स्ट्रक्टर जाय.
सर्क्युलर फॉरवर्ड गेल्या वर्सा जून म्हयन्यान तेंचे इन्स्ट्रुमेंट जे डिसमेंटल करून हांगा शिफ्ट केल्ले तेन्ना इल्ले सारके फीट करपाक परतून तेंच्यांनी आमकां एक लिस्ट दिल्लें की हे हे वस्तू डॅमेज जाल्या, थोडे इन्स्ट्रुमेंट न्यू घेवचे जाय, तेजे लिस्ट दिल्लें. ते आमच्या पंचायतीन फॉरवर्ड केला, पण तेचेर अजून कांयच एक्शन घेवंक ना अशी पंचायत सांगता आमकां.
3 वर्सां जालीं.